आठवणीँचा डोह, भाग क्रमांक अठरा, पुण्याचा क्लास. नववीची परीक्षा झाली आणि दहावीसाठी पुन्हा मातोरीला जावं असं सारखं वाटे, पण मामांनी जाऊ दिलं नाही. नववीची परीक्षा संपली की दहावीला आपल्या मुलाला चांगले मार्क पडावेत असं सर्वच पालकांना वाटत असतं आणि विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला चांगले मार्क पडावेत असं वाटत असतं. त्या अनुषंगाने नववी संपली की दहावीचे वेध लागतात. त्यावेळी पुण्यामध्ये नव्याने क्लासेसचा जमाना आलेला होता आणि क्लासेसवाले ग्रामीण भागात मोठमोठ्या जाहिराती करत होते आणि त्यामुळं मध्यमवर्गीय पालक आपल्या मुलांना पुण्याला क्लासला पाठवायला तयार होत. विशेषतः शिक्षक, माध्यमिक शिक्षक, महाविद्यालयीन प्राध्यापक या सर्वांची मुलं पुण्याला पिझो क्लासला जायला सुरुवात झालेली होती. आमचे वडील त्यावेळी मातोरीला होते आणि मातोरीतील शिक्षकांची काही मुलं क्लासला जायला तयार झालेली होती. त्यांच्यासोबत मलाही वडिलांनी पुण्याला पाठवलं. खरं तर दहावीत चांगले मार्क पडण्यासाठी हा जास्तीचा अभ्यास. सर्वजण <clears throat> पुण्याला जाणार म्हटल्यानंतर माझीही रवानगी, माझंही ॲडमिशन पुण्याच्या पिझो क्लासला झालं. आम्हा सर्वांचे पालक त्यावेळी आम्हाला पुण्याला सोडवायला आले. क्लाससाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी, हॉस्टेलवर राहण्यासाठीच्या सर्व गोष्टी वडिलांनी घेऊन दिल्या. मग त्यामध्ये बकेट असेल, मग असेल, गादी असेल, मच्छरदाणी असेल, अशा सर्व गोष्टी आपापल्या मुलांना पालकांनी घेऊन दिला आणि अशोका हॉस्टेल या ठिकाणं पुण्याला आमची राहण्याची व्यवस्था झाली. सुभाष गर्जे, संतोष कुवाड, पप्पू खेडकर आणि आम्ही सर्वजण पी जो क्लासेस पुणे येथे जॉईन झालो. महाराष्ट्र साहित्य परिषदेजवळ अशोका हॉस्टेलमध्ये आमची राहण्याची व्यवस्था झाली. क्लासला जाताना येताना महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यालयासमोरूनच जावं लागे. सकाळी आठ ते बारा असा क्लासचा टाईम असेल आणि क्लास संपला की हॉस्टेलवर येऊन मेसला जेवण होई.
जेवण झालं की दररोजचा दिलेला काय होमवर्क असेल तो होई, त्यानंतर थोडी झोप आणि पाचच्या नंतर आम्ही सर्व मित्र एकत्र मिळून फिरायला जात असू. कधीकधी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यालयात पुस्तक प्रदर्शन, चित्रकला प्रदर्शन, छायाचित्र प्रदर्शन असे वेगवेगळे कार्यक्रम असत आणि ते कार्यक्रम पाहण्यासाठी सुद्धा आम्ही जात असू. त्यावेळी अशोक सराफ यांचा धूमधडाका हा चित्रपट फार जोरदारपणे पुण्यामध्ये सुरू होता आणि पुण्यातल्या किमान पाच सहा थिएटरमध्ये हा पिक्चर सुरू होता. विनोदी चित्रपटाची लाट धूमधडाका या चित्रपटाने सुरुवात झालेली होती आणि हा मराठी चित्रपट विनोदी चित्रपट असल्याने आम्ही सर्वजण जाऊन तो दोनदा दोनदा पाहून आलो. त्याचबरोबर हिंदी चित्रपट राम तेरी गंगा मैली हाही आलेला होता आणि तोही आम्ही सर्व मित्रांनी मिळून एकत्रपणे पाहिला. त्यावेळी अशोका हॉस्टेलच्या समोर एक भलं मोठं प्रिंटिंग प्रेस ह्या विषयाचं एक प्रदर्शन लागलं आणि या प्रदर्शनामध्ये परदेशातील वेगवेगळ्या प्रिंटिंग मशनरीच्या टेक्नॉलॉजी जी नव्यानं सुरू झालेली होती अशा मशनरी आलेल्या होत्या. त्यामध्ये कलर फुल असं प्रिंटिंग व्हायचं, तर ह्या सगळ्या मशनरी खूप मोठ्या प्रमाणात प्रदर्शनासाठी त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. ते प्रदर्शन आम्ही सर्व मित्रांनी जाऊन पाहिलं. तिथं प्रदर्शन पाहायला आलेल्या प्रत्येकाला काही वेगवेगळ्या स्वरूपाची माहितीपत्रकं दिली जायची. ही माहितीपत्रकं सर्व रंगीत प्रकारची होती. यापूर्वी निवडणुकीला जेव्हा काही उमेदवार उभा राहत तेव्हा ते आपला परिचय माहितीपत्रकात छापत, तर तो ब्लॅक अँड व्हाईट असे. मग तोपर्यंत सर्व पत्रकं, पॉम्पलेट हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होते. पण ते प्रदर्शनमध्ये पहिल्यांदाच आम्ही रंगीत असे पोस्टर्स, लंग रंगीत पॉम्पलेट हे पहिल्यांदा पाहिले. आमचं जे हॉस्टेल होतं ते हॉस्टेल आणि पिझो क्लास याच्या मध्यभागी सदा चित्रपट अभिनेते शरद तळवलकर यांचा बंगला होता. आणि धूमधडाका पिक्चर पाहून आल्यानंतर एक दोन चार दिवसामध्ये ते आपल्या कंपाऊंडमध्ये बसलेले असलेले आम्हाला दिसले आणि मस्तपैकी खुर्ची टाकून ते पेपर वाचत बसलेले होते. माझा मित्र अविनाश थोरात आणि मी बाहेरून डोकून पाहत होतो. थोडंसं बंगल्याच्या गेटच्या जवळ गेलो आणि आवाज दिला.
तर ते म्हणाले, काय रे पोरांनो? मी म्हटलं, काय नाही, सही पाहिजे. त्यांनी गेट उघडलं, आम्हाला आतमध्ये घेतलं आणि विचारलं, धूमधडाका पिक्चर पाहिला का? आम्ही म्हटलं, हो, आम्ही पाहिला. मग आम्ही दप आमच्या हातात जे काही दप्तर होतं त्यातली एक वही काढली आणि त्याच्यावरती त्यांची सही घेण्याचा सही घेण्यासाठी पुढं त्यांच्याकडे दिली. पेन तर आमच्याकडे होताच, पेन पण दिला. तर त्यांनी त्याच्यावरती सही मागणारे नाही तर सही देणारे व्हा असं लिहून शरद तळवलकर अशी मराठीमधून खूप छानपैकी सही करून आम्हाला दोघांच्याही दोन वह्यामध्ये दिली. मग आम्हाला खूप आनंद झाला. त्यावेळी मोबाईल, फोटोग्राफी अशा काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळं तो क्षण आम्हाला काही टिपता नाही आला, पण आमच्या मनाच्या कप्प्यात तो क्षण आम्ही टिपून ठेवला. हॉस्टेलवर आल्यानंतर जेवण वगैरे झालं, आराम झाला आणि मग सगळं मित्रमंडळ जेव्हा गप्पा मारायला बसलं तेव्हा आम्ही हळूच वही काढली आणि मुलांना दाखवायला सुरुवात केली की आम्ही चित्रपटातले अभिनेते शरद तळवलकर यांना भेटून आलो. एकदम अभिमान आमचा ऊर भरून आला आणि आम्ही त्या पद्धतीने सगळ्या मित्रांना सांगायला लागलो. आम्ही जेव्हा ही फुशारकी मारायला लागलो तेव्हा ते सगळ्यांनी ऐकून घेतलं आणि नंतर आम्हाला सगळ्यांना सगळ्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा जाऊन आलो. म्हणजे हे सर्व आमचे मित्र आमच्या अगोदरच तिकडे जाऊन आलेले होते, पण त्याची वाच्यता त्यांनी केलेली नव्हती, कारण त्यांना भीती वाटत होती, तर त्यामुळं त्यांनी ते गोष्ट आम्हाला सांगितलेली नव्हती. कधी कधी पिझो क्लासला पोहोचायला दोन मिनटं तीन मिनटं उशीर होईल आणि तो उशीर झाला की सर खूप रागवत. स्वतः पिझो सर दरवाजामध्ये उभे असत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडे त्यांचं काळजीपूर्वक लक्ष असे. शिकवायला मात्र इतरच लोक असत, पण बाकीचं ॲडमिनिस्ट्रेशन पिझोग सर स्वतः पाहत. मला वाटतं मॅथ विषय ते स्वतः शिकवत होते. पुणे येथे काय होणे या म्हणीप्रमाणे तिथं सर्व गोष्टी उपलब्ध होत्या. आमचा अभ्यासही चालू होता, फिरणंही चालू होतं. कधी कधी वेगवेगळे ठिकाणं पाहण्यासाठी आम्ही जात असू. मग त्यानिमित्ताने सर्व पुणे फिरून झालं. आमचे काका महादेवराव गोसावी हे पर्वतीच्या पायथ्याला राहत होते. ते हिरे हायस्कूल या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांना कधी कधी घरी भेटायला आम्ही जात. काका काकू प्रेमाने बोलवत. त्यांची मुलं अच्युत, मोना, प्रिया आमच्यापेक्षा थोडी मोठी म्हणजे आमच्याच वयाचे असल्याने आम्हाला कोणत्याही प्रकारचा संकोच वाटत नसे आणि त्यामुळं काकांना काकूंना भेटायला नेहमी जाणं त्यांच्याकडे होत असे. एकदा काकांकडे गेल्यानंतर तिथं त्यांचे जुने मित्र कॉम्रेड कावा सिरसाट सर भेटले. कावा सिरसाट सरांना काकांनी माझी ओळख करून दिली आणि हा रामचा मुलगा असं सांगितलं. मला आश्चर्य वाटलं की डायरेक्ट नावाने हे कसं काय ओळख करून देत आहेत. मग नंतर त्यांच्या चर्चेतून समजलं की हे त्यांचे बालमित्र आहेत आणि सर्वजण एकत्र शिकलेले आहेत आणि त्यामुळं त्यां ते आमच्या घरातील सर्वांनाच ओळखत होते. यापूर्वी बऱ्याच वेळा ते आमच्याकडं घरी येऊन गेलेले असतील, परंतु माझा प्रत्यक्ष त्यांचा संपर्क आलेला नव्हता. पण त्यांच्या भेटीनंतर वेगवेगळ्या गोष्टी मला समजल्या. शेवगावचे कॉम्रेड सुभाष लांडे यांचंही नाव मी त्यांच्या तोंडून ऐकलं. त्या त्याचबरोबर ते ज्या चळवळीमध्ये काम करतात त्या चळवळीचाही त्यांनी थोडासा उल्लेख केला. वेगवेगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी दिली आणि त्यामुळं मला त्यांच्याबद्दल खूप असं आकर्षण मनामध्ये निर्माण झालं. पिझो क्लास हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा क्लास म्हणून त्यावेळी प्रसिद्ध होता आणि ह्या क्लासमध्ये अभ्यास करून जवळपास दोन महिन्यानंतर आम्ही गावाकडे येण्याचं नियोजन केलं. संपूर्ण क्लास आता संपलेला होता आणि पिझो क्लाससोबतच संपूर्ण पुणे दर्शन आमचं झालेलं होतं.